नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहेत गाणगापूर येथील माझ्या भेटीचे संदर्भ. पहिले आम्ही गेलो भीमा अमरजा नदी संगमवर, जिथे गाणगापूरला गेल्यावर आपण पहिले भीमा अमरजा नदी संगम इकडं आंघोळ करायची असते. त्याच्यानंतर वटवृक्ष आपण पाहिला, तिथं आपण पूजा करायची, अकरा वेळा प्रदक्षिणे करायची महत्त्व असते. त्यानंतर हे जे फोटो आहेत ते वटवृक्षाचे आहेत. तिथे आपण बसून पारायण करू शकतो. पारायणाचं फार महत्त्व आहे. हे आहे इकडं पारायण करण्याची आपली सोय सर्वांसाठी केलेली आहे तिथं गाणगापूरला. गाणगापूरचं पावित्र्य एकदम महत्त्वाचं आहे आणि एकदम हे हे आहे नृसिंह नृसिंह सरस्वती यांचा फोटो, जे गाणगापूरमधले महत्त्वाचे एक व्यक्ती होते ते. नंतर आपण नरसिंह दत्त मंदिराची भेट घेतली. तिथं हे त्यांचा व्हिडिओ आहे. तिथे आपण नरसिंह दत्त महाराज यांचा जे आहे पाहिलं. त्याच्यानंतर आपण गेलो आहे तिकडं भस्माचा डोंगर. भस्माचा डोंगर आहे दत्तात्रेय गाणगापूर इथं आहे. हे फार महत्त्वाचं स्थान आहे. पूर्वजन्म सहस्राने सहस्रजन्म पुढे होती, भस्मधारणे पापे जाती. ते भस्माचा डोंगर आपण पाहिला. आता आता जाऊन आपण तिकडं गाणगापूरचं मुख्य श्री दत्त निर्गुण मठाला गेलेलो आहे. निर्गुण मठामध्ये आपण पाहतो तर एकदम चांगली अनुभूती आपल्याला आलेली आहे. दत्त निर्गुण मठ आपण पाहत आहेत समोर. नर्ग नंतर हे गाणगापूर नंतर आम्ही गेलो अक्कलकोट येथे. अक्कलकोट इथं फक्त आम्ही पहिले भक्तनिवास येथे रूम केला. त्याच्यानंतर मग आम्ही गाणगापूरचे स्थानाचे दर्शन घ्यायला निघालो. हे आहेत वारुड म्हणून प्रगटले स्वामी, वारुडातून प्रकटले आपले स्वामी श्री स्वामी समर्थांची मूर्ती फारच विलोभनीय आणि चांगली दर्शन इकडं झाले. हे आहे त्यांची कफनी. त्यांनी स्वामी समर्थ महाराजांनी you use केलेली कफनी आम्ही पाहिली तिथं. फार चांगली अनुभूती होती तिथं. त्याच्यानंतर आपण मंदिराचं दर्शन घेऊ आतमध्ये. स्वामी समर्थ जिथं प्रकट झाले अक्कलकोटला ते श्री खंडोबा महाराजांचे. नंतर जिथे स्वामी समर्थ राहिले ते चोळप्पा महाराज यांचा वाडा आपण पाहिला. अतिशय छान असं ते आपल्याला दिसतंय ते जिथं मा यूज केलेल्या स्वामी समर्थांच्या वस्तू. तिकडं आपण गेलो आहे श्री शिवचरित्र धातुशिल्प हे आहे आपलं मुख्य मंदिर, जिथे श्री स्वामी समर्थांचं निर्गुण रूप आता समाधी मठ आहे. अतिशय मस्त आणि सुंदर अनुभूती, मनाला शांती देते इकडं. हे आहे वटवृक्ष मंदिर.
अक्कलकोटचे वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांचे हे चित्र. हे त्यांचे आपले जिथं आपले महाराज आपले आराम करायचे ते त्यांचं पलंग आहे, त्याच्यावर पादुका आहेत महाराजांच्या. एक अतिशय वेगळी अनुभूती येते आपल्याला तिथं दर्शन घेतल्यावर. हे मुख्य मंदिराचे प्रवेशद्वार आहे तिकडं. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे दत्त गाणगापूर महाराजांचं इकडं दत्त महाराजांचं मठचं आपण पहिले गेलो होतो, तिकडचा व्हिडिओ आहे हा.
या हो गेलं.
अतिशय सुंदर असा मनाला शांती अनुभूती तुम्हाला येईल गाणगापूर गेल्यावर. नरसिंह सरस्वती दत्तात्रेय महाराजांचा इथं वास होता. अतिशय सुंदर
चला.
आणि पावित्र्य अशी जागा आहे. हे आहे वटवृक्ष स्वामी महाराजांचे मंदिर. हे आता आपण महाराजांच्या मंदिराच्या आत जातो आहे. मंदिरामध्ये आपल्याला मुख्य मंदिरात जातो आहेत आपण आता. हे आहे वटवृक्ष मंदिर, अतिशय सुंदर असं. तिथं पोहोचता क्षणी अशी अनुभूती येते आपल्याला, महाराजांचं अस्तित्व जाणवतं आपल्याला. फार सुंदर आणि मनाला शांती देते इकडं. श्री स्वामी समर्थ. नंतर हे आपलं आलो आहे तिकडं स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळामध्ये. इथं भाविकांना अन्न पुरवले जाते, तेही एकदम मोफत, निस्वार्थ सेवा. इथं लाखो भक्त आपले योगदान देता. हे आहे चोळप्पा महाराजांचा मठ. हे जिथं स्वामी समर्थ पाणी काढायचे विहिरी म्हणून ती विहीर आहे. अतिशय त्या काळात घेऊन जातो आपल्याला हे दृश्य. स्वामी समर्थांच्या स्पर्शाने पावन झालेली हा वाडा चोळप्पा महाराजांचा. स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त होते. हे स्वामी समर्थांनी वापरलेल्या हाताळलेल्या वस्तू आहेत, जसं कफनी आहे, खडावा, परशु, कफनी. अतिशय सुंदर
भगवान विष्णू
आणि विलोभनीय दृश्य आहे त्यांच्या पादुका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हे आहे स्वामी समर्थांचं समाधी मठ, जिथं स्वामी समर्थांनी समाधी घेतलेली. अतिशय पवित्र अशी जागा आहे. इथं येऊन अशी सुखाची आणि शांततेची अनुभूती होते. हे आहे चोळप्पा महाराज, बाळप्पा महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा चल.
बाळप्पा
हम्म
बाळप्पाचे पण वाटतं.
हम्म. चला निघाला ना. स्वामी समर्थ समाधी मठ आहे. इथे आम्ही गणपतीमध्ये गेलो होतो म्हणून त्याच्या समोर गणपतीची स्थापना झाली होती. अतिशय सुंदर चोळप्पा महाराज, पालखी,
हम्म.
समाधी मठ अतिशय सुंदर असं शांततेचा अनुभव देतो इकडे. हे आपण आलो आहेत आता श्री खंडोबा मंदिरमध्ये, जिथे श्री स्वामी समर्थांचे आगमन प्रथम अक्कलकोट येथे झाले, जिथे प्रकटले स्वामी ते श्री खंडोबा महाराजांचे मंदिर. श्री खंडोबा मंदिर श्री स्वामी समर्थांचे आगमनस्थान. अश्विन शुद्ध पंचमी, ललित पंचमी, शके सतराशे एकोणऐंशी या सुमारास स्वामींचे आगमन अक्कलकोट येथे झाले होते. सर्वप्रथम अक्कलकोट श्री स्वामी आपले खंडोबा महाराजमध्ये अवतरले होते. श्री खंडोबा मंदिर आहे. श्री स्वामी समर्थांचे आगमनस्थान महात्म्य आहे. म्हणजे पावणे दोश दोनशे वर्षापूर्वीचा काळ असेल. अक्कलकोट संस्थानाचे अधिपती लक्ष्मीबाई राणीसाहेब अत्यंत धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. त्या नेहमी तुळजापूर, पंढरपूर, जेजुरी या वारी करत होत्या. मग त्यांना वाटलं की आपल्याही इकडं अक्कलकोटला मंदिर बांधावे म्हणून त्यांनी इकडं प्रतिष्ठापना केली होती. त्याच्यानंतर स्वामी समर्थ ललित पंचमीला इथे प्रगटले होते. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. मन एकदम तृप्त होतं. स्व या आहेत स्वामींच्या पादुका.
हे आहे आपलं अक्कलकोट येथील भक्तनिवास येथील
आनंदाचे डोली रंग.
गार्डन, अतिशय सुंदर आहे. लहान मुलांना खेळण्या बागडण्यासाठी
कैसा पोचला
थोडा विरंगुळा म्हणून संध्याकाळी अतिशय सुंदर असं बांधलेलं आहे संस्थांनी. सर्व प्रकारच्या सुविधा आहेत.
होई
मन असं प्रसन्न होऊन जातं इकडं येऊन.
आनंदाचे डोली
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नंतर आपण आता इकडं पाहत आहोत जे भित्ती शिल्प आहे, स्वामी महाराजांच्या जीवनाकाळातील महत्त्वाच्या काही घटना आहेत त्या इथं शिल्पित केलेल्या आहेत. वटवृक्षाखाली श्री स्वामी समर्थ बसलेत. श्री स्वामी समर्थांचे जीवन कार्य. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.